M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. फोल्ड, वळ्या, वली, घड्या इतकी नावं आहेत. तर हे काय आहे ते समजून घेऊया. आपण याच्यापूर्वी अर्थ मोमेंट, भूहालचाल हा व्हिडिओ पाहिला असेल, पाहिला नसेल पाहिला तर पाहून घ्या, कारण की त्याच्यानंतरच हे समजल, है ना. त्याच्यात आपण सांगितलेलं आहे की बाबा दोन प्रकारचे जे कारणं आहेत त्याच्या त्याच्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर उबडखाबड असा प्रकार होत आहे, रिलीफ तयार होत आहेत, बरोबर, उठाव येत आहेत. तर त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे भूअंतस्थ एपिरोजेनिक, आणि जे एपिरोजेनिक कारण आहे त्याच्यामुळे होतात फोल्ड. तुम्ही बी फिरायला जात असाल, जाता खोपच्या खापच्यामध्ये नाही, अहो जाता ना, काय लय लाजता रे, हां, तर जात असाल खोपच्या खापच्या म्हणजे पहाड फिरायला जातो आपण कुठं, तो जाता येता आपल्याला पहाड दिसते आणि पहाड दिसल्यावर तिथून शिरलं तर बावा असा काहीतरी दिसते. हे असं काऊन, हा रिलीफ काऊन, हा उठाव काऊन, हे काय आहे, ते टेक्निकल त्याचे नावं काय आहे, कुठलं स्ट्रक्चर आहे, कुठले कंपोनंट, ते ह्या फोल्डमध्ये आज पाहून घेऊ. ठीक आहे. पण पाहण्याच्या पूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला बी माहीत आहे मी डोक्यात काय घुसवतो, दोन प्रश्न ते घुसवून घ्यायचे. चला, पहिला प्रश्न तुमच्यासाठी, खालील नमूद घडीच्या आकृतीमधील एक्स या खुणेचे स्थान काय दर्शविते? Diagram of the fold is given below. हे फोल्डची दिली आहे म्हणते. एक्स मार्क जो आहे है ना, दिस मार्क डिनोटेड काय सांगते बाबा, तर हा मार्क काय सांगते, बरोबर आहे. बीजागर सांगते का, है ना, म्हणजे हिंज. नती सांगते का, नती म्हणजे डीप, है ना. तिसरं द्रोणी, द्रोणी सांगते का, थ्रो, किंवा नतिलंब म्हणजे strike, काय सांगते रे बाबा. पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न, वलीकरण प्रक्रियेमध्ये तीव्रतेने वलीकरण जर झाल्यास अवनती कोणत्या आकाराची होईल? In folding process after intensive folding which shape take place by the syncline? कोणता शेप घेईन म्हणते बा. एक घडई म्हणजे जॉर्ज, दुसरं होडी म्हणजे कॅन्यू कॅन्यू, त्याच्यानंतर शंकू म्हणजे कोन आणि वडगा म्हणजे बॉल. ठीक आहे, आता पाहू बाबा का होतं, है ना. तर आता समजून घ्यायचं का, चलाच्या, तर एकदम टेक्निकल आहे, तर थोडंसं नावं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. पहिल्यांदा घड्या, वळी, वली कसं होतात, तर आपल्याला माहित आहे की एपिरोजेनिक म्हणजे आतमध्ये भूप्रक्षोभ, डायस्ट्रोपिझम, हळूहळू मंद गतीनं प्रक्रिया होते आणि भू जे आहे म्हणजे पृथ्वी अशी आकुंचन पावते. कुठलं आहे हे? हॉरिझॉन्टल, क्षितिज समांतर मुवमेंट आहे आणि कशी कॉन्ट्रॅक्शन आहे, एकमेकांकडे येते आणि येताना ती पिचकवते, दाबते अशी, आणि दाबल्यावर जो फुगवटा तयार होते जो फुगवटा तयार होते तो कशासारखा होते? एकदम व्हेव्स. कशासारखा होते? व्हेव लाईक. आणि जो व्हेव लाईक होते, हे बघा इथे दिसते तुम्हाला डायग्राम, हा व्हेव लाईक जो होते त्यालाच आपण काय म्हणतो? फोल्ड. झाला ना फोल्ड, हा सरळ असन असा फोल्ड झालाय. तर हा जो आहे पार्ट है ना, याला आपण काय म्हणतो? फोल्ड, वली, वळ्या. ठीक आहे. तर आता यातले आपण वेगवेगळे नावं बघून घेऊया, कारण हे एवढे नावं येते बाबा, है ना. तर नावामध्ये सर्वात पहिले हा असा वर जाते, इथं गेला हा असा घसरणपट्टी, हे अशी वर गेली, हा ना, आपण पाहतो ना असं घसरणपट्टी आणि ते आपण फिरतो बाबा, है ना. तर याच्यामध्ये तुम्हाला दिसेल सर्वात महत्वाचं आहे हा एक पॉइंट दिसते आणि हा एक पॉइंट दिसते, हा भाग आहे आणि हा भाग आहे, दिसते, बरोबर आहे. हा जो वरचा टॉप पोर्शन आहे, वरचा टॉप, त्याला टॉप पोर्शनला आपण म्हणतो क्रेस्ट. काय म्हणतो? क्रेस्ट, शिखा किंवा शिखर, क्रेस्ट. आणि हा खालचा जो पोर्शन आहे, लोअर पोर्शन, याला म्हणतो आपण द्रोणी. याला काय म्हणतो आपण? द्रोणी, ट्रॉ आहे. ठीक आहे, राईट. हा जो वरचा पोर्शन आहे क्रेस्ट, यालाच नाव आहे anticline. काय आहे? anticline म्हणजे अपनती. anticline म्हणजे अपनती. शिखर जो दिसते पर्वताचा तो काय आहे? anticline, अपनती. आणि पर्वताचा जो खालचा भाग जिथे दरी आहे, खोल दरी, खोल दरी जी आहे त्या दरीच्या पार्टला आपण काय म्हणतो? अवनती, सिंक्लाइन. काय म्हणतो आपण? अवनती, सिंक्लाइन. आता हा जो टॉप पार्ट आहे anticline म्हणजे अपनती आणि अवनती सिंक्लाइन, तर हा असा खाली आलेला दिसते एक पार्ट, इथेही अवनती असेल म्हणजे सिंक्लाइन असेल, हा एक पार्ट आलेला दिसतो. म्हणजे anticline जर बघितलं तर त्याच्या दोन बाजू किंवा सिंक्लाइन बघितलं त्याच्या दोन बाजू दिसतात दिसतात त्या दोन बाजूंना भुजा म्हणतात. काय म्हणतात? भुजा, limbs, two sides, two limbs, भुजा म्हणतात. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसेल घडीच्या दोन्ही बाजूला दिसतात, म्हणजे प्रत्येक घडीला दोन भुजा असणार. मग अँटीक्लाइनलाही दोन भुजा, सिंक्लाइनलाही दोन भुजा. या भुजांमध्ये anticline अपनती जी आहे, anticline क्रेस्ट पार्ट, आणि अवनती द्रोणी थ्रो पार्ट जो आहे सिंक्लाइनचा, ह्याच्या मधातली याच्या मधातली जी भुजा आहे त्या भुजेला आपण काय म्हणतो? मिडल लिंब. काय म्हणतो? मिडल लिंब, मध्य भुजा, मिडल लिंब. काय म्हटलंय? अपनती आणि सोबतची अवनती. अपनती म्हणजे anticline आणि सोबतची कंपॅनियन, दुसरी नाही इकड तिकडची कंपॅनियन, या मधली जी भुजा आहे त्याला आपण मिडल लिंब म्हणतो. क्लिअर? ठीक आहे.
आता हा जो पॉइंट आहे, हा हा जो पॉइंट आहे, हा पॉइंटवर खाली घसरत आहे, ह्या पॉइंटवर खाली घसर, आता प्लंज झाला. काय झाला? प्लंज, घसरणे, खाली घसरते, त्याला आपण प्लंज म्हणतो. आणि हा पॉइंट जो आहे ज्याच्यावर आपल्याला इथे दिसते हा पॉइंट, ह्या पॉइंटला आपण काय म्हणतो? ह्या पॉइंटला म्हणतो आपण बिजागर, म्हणजे हिंज. आणि तिथून आपल्याला हे कर्वॅचर्स दिसून येतात. आता हा जो पॉइंट आहे हे बघा, याला जर आपण एक असा प्लेन तयार केला असा, तर जो प्लेन आहे तो तयार होतो अँटीक्लिनल एक्सिस, त्याला अपनती अक्ष म्हणतो. काय म्हणतो? अपनती अक्ष. हा एक प्लेन तयार झाला असा अपनती अक्ष, त्याच्या बाजूला ह्या साईडला आणि ह्या साईडला आपल्याला दिसते आणि एक अँगल्स तयार होतो. तसाच सेम अक्ष जो आहे तो सिंक्लाइनलाही तयार होतो, त्याला आपण म्हणतो अवनती अक्ष, सिंक्लिनल एक्सिस, अवनती अक्ष. आलं की नाही लक्षात? आता हा जो आहे अँटीक्लाइनला असलेला अक्ष आणि सिंक्लाइनला असलेला अक्ष, हा जो आहे हा एक प्लेन तयार करतो, एक प्रतल तयार करतो. काय तयार करतो? एक प्रतल तयार करतो. हे दोन्ही जे प्रतल तयार करतात त्याला काय म्हणतो? Axial plane. त्याला काय म्हणतो आपण? Axial plane. आता जे हे एक्सियल प्लेन आहे है ना, हे एक्सियल प्लेन अपनतीच्या दोन्ही भुजा जो आहे, ह्या दोन्ही भुजा जर आपण अँटीक्लिनल ॲक्सिस पकडला तर ह्या दोन्ही भुजा आहे, ह्या दोन्ही भुजांना बिलकुल दुभागतो, दुभागतो ना, बायसेक्ट करतो, मधातून परफेक्ट बायसेक्ट करतो. हा जर पकडला ह्या तर हा इकडे अर्धा आणि इकडे अर्धा, बरोबर आहे, बायसेक्ट करतो, दोघांना बिलकुल दुभाजतो. म्हणजे याचा अर्थ अक्षीय तल काय आहे? दुभाजक आहे. कोणाचा दुभाजक आहे? भुजांचा दुजा दुभाजक आहे, बायसेक्टर ऑफ लिम्स है ना, त्या दोघांचाही तो दुभाजक आहे. तो मग अँटीक्लिनल ॲक्सिस असेल किंवा अँटीक्लिनल ॲक्सिस असेल वरचा किंवा सिंक्लिनल ॲक्सिस असेल. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये बघूया सर्वात वरचा पॉइंट जो आहे है ना, सर्वात वरचा पॉइंट, टॉप पॉइंट जो क्रेस्ट आहे, टॉप पॉइंट, त्याला आपण काय म्हणतो? हिंज बिजागर. त्याला काय म्हणतो आपण? हिंज बिजागर. आणि हा हिंज जो आहे हे बघा, एवढा भाग दिसतो, हा एवढा भाग जर बघितला तर हा कसा दिसतो? नाकासारखा. म्हणून याला काय म्हणतात? हिंज एरिया किंवा नोज. याला काय म्हणतात? हिंज एरिया किंवा नोज, नासिका है ना, याला काय म्हणतो? नासिका. हा टॉप पार्ट आहे, इथूनच आपल्याला पर्वतांच्या दोन भुजा झुकलेल्या दिसतात, असा खाली येताना दिसतात. ठीक आहे, राईट.
आता याच्यामध्ये आपण जे खाली झुकतंय तर हा झुकाव झाला, बरोबर आहे. हा जो झुकला जातो म्हणजे असा पर्वत आहे आणि हा असा खाली येतोय, हा जो खाली येतोय असा बेंड झालाय, जो बेंड पार्ट आहे त्याला काय म्हणतो आपण? नती. आणि हा बेंड पार्ट कुठे होतो? असा बेंड पार्ट तर ह्या प्रतलावर तयार होईल, पृष्ठभागावर तयार होईल. हा पृष्ठभाग कसा दिसेल? नेहमी हॉरिझॉन्टल. कसा दिसेल? नेहमी हॉरिझॉन्टल. आणि हा जो आहे डीप ज्याला म्हणतो आपण, जो खाली येतो, तो ज्या हॉरिझॉन्टल याला येतो याला त्याला आपण म्हणतो strike, नतिलंब. त्याला काय म्हणतो आपण? Strike, नतिलंब. असं गृहीत धरा आपण की हे पहाड आहे आणि इथून नदी वाहत आहे, आहे ना, इथून नदी वाहत आहे. ती ही नदी जी आहे याला जर आपण हॉरिझॉन्टल पकडलं तर हा काय झाला? Strike. हा काय झाला? Strike. आणि हा खाली येत आहे असा पर्वत, हा काय झाला? डीप. बरोबर आहे. आता जर आपण बघितलं असा डीप, तर हा डीप येताना जेव्हा strike वर येतो तर काय होतो? Right angle. नेहमी काय घेतो? Right angle. Deep हा strike शी नेहमी राईट अँगलमध्ये राहील. पण जेव्हा आपण याला हॉरिझॉन्टल बघतोय तर असा जर आपण केला, असा जर समांतर रेषा मारली तर हा जेव्हा डीप येतो तर हा काय तयार करतो? अँगल तयार करतो. काय तयार करतो? अँगल. कोणाशी? strike शी, नतिलंबाशी. कशाशी? strike शी, नतिलंबाशी. जेव्हा अँगल तयार करतो त्याला आपण काय म्हणतो? Deep angle. त्याला काय म्हणतो आपण? डीप अँगल, नतिकोन. त्याला काय म्हणतो? डीप अँगल, नतिकोन. आणि हा जो नतिकोन आहे हा आपल्याला सांगतो की किती तीव्र उतार हा पहाडांचा किंवा त्या फोल्डचा असणार. आलं की नाही लक्षात? आता हे जे मोजायचं कसं, पहाडात घुसून मोजायचं का धर रे बापू टेप नाही, तर त्याच्यासाठी इन्स्ट्रुमेंट आहे. ते इन्स्ट्रुमेंट म्हणजे क्लिनोमीटर. काय आहे? क्लिनोमीटर. हे काय काम करतं? डीप अँगल जे आहे, उताराचा कोन किंवा नतीचा कोन हा मेजर करतोय या ज्या इन्स्ट्रुमेंटनी, त्याला आपण काय म्हणतो? क्लिनोमीटर. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण अपनती आधी बघून घेऊया, कारण की दोन पार्ट बघितले, वरचा पार्ट क्रेस्टचा अपनती आणि खाली थ्रो जो आहे द्रोणीचा पार्ट तो आहे अवनती. तर अपनती म्हणजे anticline म्हणजे वरचा भाग, असा वरचा भाग. त्या वरचा भाग जो आहे तो काय आहे? It is a upfold or a crest. Upfold किंवा क्रेस्ट याचे दोन भाग होतात. एक तर फोल्ड असेल, हे सरळ असेल, सिंपल फोल्ड असेल, किंवा ऊर्ध्वपाती व्हर्टिकल फोल्ड असेल. सिंपल फोल्ड जी आहे ती अशी साधी दिसेल तुम्हाला, आणि व्हर्टिकल ज्याच्यात ॲक्यूट अँगल इथे तयार झालेला आहे, इथे अक्यूट अँगल असं तीक्ष्ण असं झालेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ जर आपण डीपला पकडलं तर हा अँगल कसा होतो, हा अँगल नाईन्टी डिग्रीच्या जवळपास जातो. तो अँगल कसा नाईन्टी डिग्रीच्या जवळपास जातो, इथे मात्र जात नाही. बरोबर आहे, राईट, ठीक आहे. आता आपण जर बघितलं अँटीक्लाइनला तर अँटीक्लाइनचे एक स्लोपच्या आधारावर, उताराच्या आधारावर आणि दुसरं डीप अँगल म्हणजे नीतिकोणाच्या आधारावर दोन दोन प्रकार आहेत. उताराच्या आधारावर दोन प्रकार आणि डीप अँगल म्हणजे नती कोन जो आहे त्याच्या आधारावर दोन प्रकार. उताराच्या आधारावर बघा, एक आहे सिमेट्रिकल सममितीय आणि असमित, स सममित असमित है ना, ज्याला आपण म्हणतो असिमेट्रिकल है ना. बघा दोन्ही भुजा सिमेट्रिकल मध्ये कसं आहे, दोन्ही भुजा एकरूप है ना, दोन्ही भुजा एकरूप. बघा इकडची भुजा दिसते आणि इकडची भुजा दिसते दिसते म्हणजे इकडची अशी जशी झुकली आहे तशीच इकडची झुकली आहे, इकडची जशी झुकली आहे तशीच झुकली आहे. याचा अँगलशी लक्षात घ्यायचा नाही, स्लोपशी लक्षात घ्यायचा. इथे जंटल स्लोप आहे, इकडेही जंटल स्लोप आहे, तसाच सारखा इथेही जंट तीव्र स्लोप आहे, इथेही तीव्र स्लोप आहे. आता दोन्ही भुजा असमान असणार, असिमेट्रिकल, असममित है ना, असममित पाहिजे होतं, असममित. तर कसं आहे, एक जंटल दिसते आणि दुसरी तीव्र दिसते, किंवा पहिली तीव्र दिसते दुसरी जंटल. समसमान आहे का? नाही. म्हणजे उताराच्या आधारावर आपण सिमेट्रिकल, जिथे दोन्ही भुजांचा उतार है ना, दोन्ही जो आहे भुजा त्यांचा उतार जो आहे हा समान असेल आणि इथे असमान असेल. क्लिअर? ठीक आहे. त्याच आधारावर डीप अँगल, आता हा डीप अँगल बघा, इथे आपण असा उतार पकडतो, इथे डीप अँगल, डीप अँगल कसा काढला जातो, हॉरिझॉन्टल याच्याशी किती अँगल आला डीपचा, बरोबर आहे, strike शी त्याचा किती अँगल आला तो. तर मग अशा याच्यात सौम्य अपनती आणि दुसरं आहे तीव्र अपनती, सौम्य अपनती आणि तीव्र. सौम्य अपनती जेंटल anticline आणि स्टीप anticline. जेंटल अँटीक्लाइनला किती, चाळीस डिग्रीपेक्षा कमी जर डीप अँगल झाला, किंवा कधी कधी एक ते दोनच डिग्री होणार, एकदम असं वाटेल की उभार आहे, हलका फुलका हलका फुलका उभार आहे, छोटीशी टेकडी हलकी फुलकी आहे ना, तर ती पण आपल्याला दिसेल बघा अशा प्रकारची, आणि काही चाळीस टक्क्यापर्यंत हे असं आपल्याला दिसेल. तर हा अँगल दिसेल किंवा हा अँगल दिसेल, एकदमच छोटा अँगल. पण जेव्हा तीव्र अपनती असते, स्टीप anticline असते, तेव्हा मात्र हा अँगल चाळीस डिग्री ते नव्वद डिग्रीपर्यंत जाते. मग नव्वद डिग्रीपर्यंत गेला तर तो कसा होईल? व्हर्टिकल फोल्ड होईल. काय होईल? व्हर्टिकल फोल्ड होईल आणि बाकी याच्यात तो सरळ फोल्डमध्ये राहील. Getting the point? म्हणजे अपनती जी आहे ही सरळ फोल्ड आणि व्हर्टिकल फोल्ड ह्या दोघांमुळे आपल्याला बनताना दिसते. पण स्लोप जो आहे त्याला अँगलशी अटॅच करायचं नाही आणि अँगल जो आहे त्याच्या अनुरूप आपल्याला वेगळे दोन जे आहेत विभिन्न आपल्याला वर्गीकरण दिसतं आणि याच्या आधारावर वेगळं. याला सिमेट्रिकल असिमेट्रिकल, इथे जेंटल स्लोप आणि स्टीप स्लोप म्हणजे स्टीप अँगल. ठीक आहे. आता आपण शेवटचं बघूया अवनती, है ना, म्हणजे सिंकलाईन. आता सिंकलाईन म्हणजे कसं आहे बघा, anticline कसं आहे? anticline असं जेव्हा भुजा जे आहेत ह्या पॉइंटपासून दूर असतात, ह्या पॉइंटच्या जशा जशा जवळ येतील, जसं जसं जवळ येतील तशा तशा आपल्याला त्याची व्हर्टिकॅलिटी होताना दिसते. इथे जे आहे दोन्ही पॉइंट जवळ जवळ येतात मध्यबिंदूपासून, त्याला आपण सिंकलाईन हा फेज म्हणतोय. मग मध्यभागात जेव्हा एकत्रित झुकलेल्या असतात त्या क्षणाला त्याची फोल्ड हळूहळू हळूहळू तीव्र होताना दिसते. जर ही फोल्ड जबरदस्त झाली जबरदस्त झाली तर आपल्याला काय दिसेल? होडी, कॅनोई ही तयार होताना दिसेल. असा होडीचा आकार जर बघितला बघा असा, तर आपल्याला हा आकार सिंकलाईनचा दिसेल. कुठला आकार? होडीचा आकार होताना दिसेल. केव्हा? इंटेन्सिव्ह फोल्डिंग असेल तर. कोणत्या स्थितीत? इंटेन्सिव्ह, अत्यंत तीव्र याच्याने जर फोल्डिंग झाली तरच आपल्याला होडीचा आकार दिसतोय. Getting the point? ठीक आहे. आता आपण बघूया अपनती संभार आणि अवनती संभार, anticlinorium आणि synclinorum. आपण आता बघितलं आहे की एक anticline असतो आणि दुसरा सिंकलाईन असतो, बरोबर आहे? एक anticline आणि दुसरा सिंकलाईन. आता हा anticline म्हणजे एक फोल्ड अप फोल्ड दिसते आणि दुसरी डाऊन फोल्ड दिसते. आता अप फोल्ड जर अशी बघितली तर आपल्याला अप फोल्ड आहे का, एक एक आहे का हे, किंवा ही एक आहे का? नाही. फोल्डमध्ये फोल्ड म्हणजे हे दोन्ही जर आपण बघितलं anticlinorium आणि synclinorum, याच्यामध्ये काय आहे? Folds within a fold, folds within a fold, घडीमध्ये घड्या. मग घडीमध्ये घड्या, तर जी घडी आहे ती एक मोठी घडी आहे दिसते, anticline मोठा आहे आणि सिंकलाईन मोठा आहे, म्हणजे कसं विस्तृत आहे.
विस्तृत आहे, एक्सटेन्सिव्ह आहे. ह्या एक्सटेन्सिव्ह याच्यात आपल्याला खूप सारे फोल्ड दिसतात, म्हणजे कुठले आहेत? मायनर फोल्ड दिसतात. मायनर फोल्डमध्ये काय दिसतात? दोन्ही याच्यात anticlinorium आणि synclinorium, दोन्ही याच्यात आपल्याला anticline आणि सिंक्लाइन आहे ना, anticline आणि सिंक्लाइन, anticline आणि सिंक्लाइन ह्या दोन्ही दोन याच्यामध्ये दिसतात. विस्तृत याच्यात जर बघितलं तर त्याला आपण म्हणतो, जर वरचा अँटीक्लाइनचा पार्टमध्ये जर आपल्याला खूप साऱ्या फोल्ड दिसल्या त्याला आपण anticlinorium, आणि सिंक्लाइनच्या याच्यात खूप साऱ्या फोल्ड दिसल्या तर आपल्याला त्याला सिंक्लोन क्लोन synclinorium, त्या मायला नाव synclinorium असं आपण म्हणतो. आता हे जे आहे, जेव्हा आपण anticline याच्यामध्ये खूप सारे फोल्ड बघतो त्याला आपण fan folds किंवा पंखाच्या आकाराच्या घड्या असं नामनिर्देशन करतोय. ठीक आहे, राईट. तर ही टेक्निकल आहे, छोटे छोटे टेक्निकल आहेत, नावं लक्षात ठेवायचे, थोडेसे नावं रिपीट करायचे, डायग्राम काढायचे आणि डायग्राममध्ये नॉमेनक्लेचर करून ठेवायचे, म्हणजे मग आपल्याला अडचण येत नाही. जसं इथे विस्तृत एक्सटेन्सिव्ह anticline याच्यामध्ये आपण बघतो anticline अँड सिंक्लाइन, तसंच विस्तृत सिंक्लाइन. ठीक आहे, तसे नावं लिहून ठेवायचे म्हणजे पाठ होता. GEOGRAPHYचा अभ्यास करताना सातत्याने डायग्राम वापरायच्या, डायग्रामच्या आधारावरच अभ्यास करायचा, मॅपच्या आधारावरच अभ्यास करायचा, तरच छान अभ्यास होतो. ओके, मला वाटतं समजलं असेल, नसेल समजलं थोडंसं बघा. टेक्निकल काही मजेशीर समजून सांगता येत नाही, पण मी प्रयत्न केला समजून सांगायचा, होप तुम्हाला समजलं असेल. अभ्यासासाठी नेहमीप्रमाणे ऑल the best.